Audio Jungle.
नमस्कार, मी तेजस्विनी गायकवाड. ताजा हालात न्यूज लाईव्ह मध्ये आपले स्वागत. आपण पाहत आहात ताजा हालात न्यूज लाईव्ह. केंद्र शासनाने लेबर लॉ मोटर व्हेकल्स संबंधी जे बदल केले गेलेत त्याविरुद्ध ड्रायव्हर युनियन महाराष्ट्र राज्य शाखा देगलूरच्या वतीने एक ते दोन जानेवारी रोजी ड्रायव्हर काम बंद ठेवून दिनांक तीन जानेवारी रोजीपासून भारत बंद आंदोलनाचे निवेदन माननीय सहाय्यक जिल्हाधिकारी साहेब उपविभागीय कार्यालय देगलूर येथे मोठ्या संख्येने ड्रायव्हरांच्या उपस्थितीमध्ये निवेदन देण्यात आले. जीवाची पर्वा न करता भर रस्त्यावर दिवसरात्र वाहन चालवणाऱ्या ड्रायव्हरवर संबंधित हा जाचक कायदा असल्याची टीका त्यांनी केली आहे. हाच ड्रायव्हर कोरोना काळात आपले घरदार कुटुंब सोडून मोठे जिकरीचे काम केले आहे. त्यांच्या कामाबद्दल अनेकांनी पाठ थोपटली होती आणि आता शासनाने लॉ मोटर व्हेकल ॲक्टमध्ये बदल करून जाचक अटी लादल्यामुळे ड्रायव्हर युनियन संघटनेतून तीव्र नाराजी व्यक्त केली जात आहे. एवढे मोठी जाचक अटी लागू केल्याप्रकरणी धास्ती घेतलेल्या माधव देवबा सूर्यवंशी राहणार देगलूर या ड्रायव्हरला देगलूर येथील सहाय्यक जिल्हाधिकारी साहेब यांना यासंबंधी निवेदन देताना अर्धांगवायूचा झटका आल्याने तात्काळ उपचारासाठी रुग्णालयात नेण्यात आले. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी आजच आमच्या ताजा हालात न्यूज लाईव्हला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. ताजा हालात न्यूज ब्युरो, नांदेड.
नमस्कार, आपण पाहत आहात ताजा हालात न्यूज. ड्रायव्हर युनियन महाराष्ट्र राज्य शाखा देगलूरच्या वतीने अ, माननीय सहाय्यक जिल्हाधिकारी साहेब, उपविभागीय कार्यालय देगलूर येथे केंद्र शासनाने labour law motor vehicles act संबंधी जे बदल केले गेले आहेत त्यासंबंधी तक्रार देण्यासाठी अ, सर्व ड्रायव्हर लोक जमलेले आहेत.
ड्रायव्हर एकता, ड्रायव्हर एकता, काळा कायदा, अमित शाह हाय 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 हाय, मुर्दाबाद. अमित शाह हा कायदा रद्द करा, ड्रायव्हरचा विरोध रद्द करा. हा कायदा रद्द झाला पाहिजे. ड्रायव्हर एकता जिंदाबाद, ड्रायव्हर एकता, काळा कायदा, काळा कायदा.
ड्रायव्हर संबंधी केंद्र शासनाने जे कायद्यात बदल केलेला आहे तर त्या कायद्यासंबंधी ड्रायव्हर युनियन या ठिकाणी निवेदन देण्यासाठी आलेले आहेत. तर मला तुम अ, एक प्रश्न तुम्हाला असा विचारायचा आहे की रस्त्यावर ड्रायव्हरच्या हातून अपघात होतात, अपघातासाठी ज्याप्रमाणे ड्रायव्हरला दोषी अ, धरल्या जाते त्याप्रमाणे रस्त्यासाठी गुत्तेदार व सरकारला किती दंड व कारावासाची शिक्षा लावावी याबद्दल तुमचे मत काय आहे?
खरं तर हे देशातलं जे केंद्र शासन आहे ते अनेक जुलमी कायदे बहुमताच्या पाशवी बळावर अनेक जुलमी कायदे या ठिकाणी लागू करत आहे. शेतकऱ्याचा कायदा असू द्या, किंवा ड्रायव्हरचा कायदा असू द्या, या ठिकाणी केंद्र शासनानं हे जे अमित शाह आहे या अमित शहाने एक कायदा लागू केला की एखाद्या ठिकाणी जर अपघात झाला असेल तर संबंधित वाहन चालकाला, ड्रायव्हरला दहा वर्षाची सजा अन्यथा सात लाख रुपयाचं दंड जुर्माना असा कायदा या ठिकाणी लागू केला. कोणताही ड्रायव्हर काय गाडीचा अपघात काय जाणून बुजून करते काय, त्यानं त्याचं स्वतः सुद्धा त्याचा जीव धोक्यात राहते. कोणीही जाणून बुजून त्या ठिकाणी अपघात करत नाहीत. अपघात हे अनावधाने होतात, त्यामुळं केवळ त्याच्यामध्ये ड्रायव्हरच दोषी राहते असं नाही, वाहनामध्ये मशीनमध्ये बिघाड राहते, रस्त्याची नादुरुस्ती, रस्त्याची खराबी असे अनेक कारणामुळे त्या ठिकाणी अपघात होत असतात. आणि एखादा अपघात दुर्दैवी अपघात झाल्यानंतर कोणी करा म्हणून करत नाही, पण एखाद्या ठिकाणी दुर्दैवी अपघात झाल्यानंतर ड्रायव्हर जर त्या अपघात स्थळी जर थांबला तर समोर त्याचे नातेवाईक म्हणा, गाववाले म्हणा, जाणा येणारा प्रवासी म्हणा, ज्यानं कधी बायकोला सुद्धा वाकडं बोललेलं राहिना, बायकोला शिवा दिलेला राहिना, असला नपुसक सुद्धा त्या ठिकाणी ड्रायव्हरला लाथाबुक्यानं मारहाण करतो. केवळ ड्रायव्हर त्या ठिकाणी त्या अपघाताच्या जखमीला सोडून पळून जायना, त्यानं स्वतःचा जीव वाचविण्यासाठी भीतीपोटी त्या ठिकाणी पळतापळी घेते. कारण का जाणून बुजून त्या जखमीला तिथं सोडून जाऊ शकणार त्यांना. जर त्या ठिकाणी जर थांबलं तर त्याचा जीव त्या ठिकाणी जाऊ शकते. म्हणून तो जुयाच्या आकांतानं त्या ठिकाणी पळतापळी ठोई करतो. हा जो कायदा आहे त्याच्या मागे अनेक आहेत. रस्त्याची नादुरुस्ती आहे, रस्त्याचे खड्डे आहेत, त्यांना सुद्धा तुम्ही सजा लावा ना. तुम्ही आता प्रश्न विचारला की जे गुत्तेदार आहेत ते गुत्तेदार त्या ठिकाणी रस्ता अतिशय निकृष्ट करत असल्यामुळं रस्त्यावर खड्डे पडत आहेत, खड्डे पडल्यामुळे अपघात होत आहेत, त्यांना तुम्ही मृत्यूदंडाची शिक्षा द्या. जे संबंधित गुत्तेदार आहेत,
अपघाताचे कारण हे रस्ता आणि हे अधिकारी बी आहेत तिथे.
अधिकारी आहेत, गुत्तेदार आहेत, सर्वच आहेत. ड्रायव्हर पळून जाते, गाडी सोडून जाते, जखमीला सोडून जाते, म्हणजे त्याला तुम्ही गुन्हेगार ठरवू नका. तो त्याच्या जीवा जीवासाठी, स्वतःचा जीव वाचण्यासाठी त्या ठिकाणी त्यांना पळता भुई थोडी करते, म्हणजे ह्याचा अर्थ त्यांना अपराधी आहे, गुन्हेगार आहे असं समजून त्याला दंड लावणे, दहा वर्षाची सजा लावणे, सात लाख रुपये जुर्माना लावणे. अहो कुठून सात लाख रुपये देणार त्यांना? पाच हजार रुपये त्याला महिन्याला पगार आहे, घर चालवाव, संसार चालवाव, दवाखाने चालवाव, लेकराला शिक्षण करावं, की त्यांना सात लाख रुपये दंड भराव. दहा वर्ष जर त्यांना जेलमध्ये जाऊन बसला तर त्याचा संसार कोण बसणार आहे? त्याच्या लेकरा बाळाला कोण बसणार आहे? त्याच्या संसाराचं काय होणार आहे? त्याची जबाबदारी केंद्र शासनाने घ्यावं. दहा वर्ष तुम्ही जसं त्याला जर जेलमध्ये पाठवलात तर त्याच्या संसाराची जबाबदारी, त्याचं घर चालवायची जबाबदारी, त्यांच्या शिक-
मागील कोरोना काळातही ड्रायव्हरनी चांगली मोठी भूमिका बजावलेली होती किंवा डॉक्टर, ड्रायव्हर, अधिकारी, मुख्य अधिकारी घरात बसून होते, परंतु डाय ड्रायव्हर हे रस्त्यावर होते. अ, त्यांचं राशन पोहोचवणं असतील किंवा इतर दवाखान्याच्या सोयीसुविधा, पण त्या काळामध्ये ड्रायव्हर हे हिरोच होता ते. परंतु हं, पण आताची ही परिस्थिती पाहून आणि ती प- परिस्थिती पाहून बराचसा फरक किंवा बदल वाटतो. हां, तर त्याबद्दल काय?
ड्रायव्हर हा जसं कोरोनाच्या काळामध्ये डॉक्टर, सिस्टर, पोलीसवाले जसं कोरोना योद्धा होते तसं ड्रायव्हर सुद्धा त्या ठिकाणी कोरोना योद्धा होते. अनेक रुग्णाला, कोरोना झालेला रुग्णाला कोणी नातेवाईक जवळ येत नव्हता, नातेवाईक विचारून पोचत नव्हता, तेव्हा आमचा हा ड्रायव्हर बंधू आपल्या वाहनामध्ये घेऊन जाऊन त्याला दवाखान्यामध्ये सोडित होता, दवाखान्यामध्ये ऍडमिट करत होता. अनेकाला त्या ड्रायव्हरला त्या ठिकाणी त्या कोरोनाच्या पेशंटला नेऊन दवाखान्यात सोडत असताना कोरोना झाला, अनेक जण मृत्युमुखी पावले. जर एखादा पोलीसवाला, एखादा डॉक्टर, एखादा सिस्टर कोरोना होऊन कोरोनाच्या सेवेमध्ये मृत्यू पावलं तर त्याच्या नातेवाईकाला नोकरी होती, त्याच्या नातेवाईकाला पन्नास लाख रुपयाची मदत होती. पण अनेक ड्रायव्हर कोरोना हुतात्मा झाले, कोरोना युद्ध झाले, पण कोणत्या ड्रायव्हरला कवडीची मदत या ठिकाणी या केंद्र शासनानं दिलेली नाही. आणि कोरोना कमी झाल्याबरोबर हे जुलमी कायदा इंग्रज बरं होतं म्हणायची पाळी या केंद्र शासनानं आणलेली आहे. आपकी बार बसकर यार नाही, आपकी बार बसकर यार म्हणायची पाळी आली. आपकी बार मोदी सरकार नाही, आपकी बार बसकर यार म्हणायची पाळी या ठिकाणी आलेली आहे. असे जुलमी कायदे या ठिकाणी केंद्र शासन राबवित आहे. येणाऱ्या निवडणुकीमध्ये निश्चितच हे ड्रायव्हर म्हणजे नुसते ड्रायव्हर नाहीत, दररोज असंख्य लोकांशी यांचा संबंध येते, यांच्या घरामध्ये दहा मतदार आहेत, यांचे नातेवाईक आहेत. असं जर जुलमी कायदा जर केलं तर या केंद्र शासनाला खाली खेचण्यामध्ये मतदारप्रमाणे ड्रायव्हर संघटना सुद्धा त्यामध्ये कारणीभूत ठरेल आणि या केंद्र शासनाला खाली खेचेल.
गरीब गरीब समाजातील अल्पसंख्याक, भूमिहीन, आदिवासी समाजाचे युवक युवती ड्रायव्हर नोकरी करतात, या समाजाचे कंबरडे मोडण्यासाठी हा कायदा आहे का असं तुम्हाला वाटतं?
हे शासन जे सध्याचं जे शासन आहे हे गरिबाचं शासन नाही, हे शासन उद्योगपतीचं आहे. अंबानी, अडाणी, अदानी आणि टाटा बिर्ला ह्यांचं हे शासन आहे. हे गरिबाचं शासन नाही. केवळ गरिबाचं मतदान घेऊन सत्तेवर बसले. सबका साथ सबका विकास म्हणत म्हणत सबका साथ खाली भाजप का विकास, सबका साथ खाली उद्योगपती का विकास असं करत गोरगरिबाचं नरड दाबायला हे निघालेलं शासन आहे. त्याला आपल्याला वेळेच येणाऱ्या निवडणुकीमध्ये ह्यांना ठेचावं लागणार आहे. जसं एखाद्या विषारी सापाला आपण ठेचतो तसं या भाजपरूपी शासनाला येणाऱ्या निवडणुकीमध्ये ठेचावं लागणार आहे. ठेचा तोपर्यंत गोरगरिबाला न्याय मिळणार नाही आणि असले जुलमी कायदे रद्द होणार नाही.
म्हणून या शासनाचं करावं तितकं धिकार कमी आहे. हे जे ड्रायव्हर असोसिएशन या ठिकाणी निवेदन देण्यासाठी येणाऱ्या तीन जानेवारीला संपूर्ण भारतामध्ये हे जे काळा कायदा, जुलमी कायदा, अत्याचारी कायदा, इंग्रजांना ज्या पद्धतीने कायदा देशात लावला होता त्याच्यापेक्षा हे इंग्रजाचे बाप हे मोदी आणि अमित शहा सरकार या ठिकाणी लावत आहे. या कायद्याच्या विरोधात संपूर्ण देशातील ड्रायव्हर एकता, ड्रायव्हर संघटना, ड्रायव्हर असोसिएशन, ड्रायव्हर आणि मालक असोसिएशन एकजूट एकजुटून या ठिकाणी उतरले आहेत. तीन जानेवारीला भारत बंद आहे, चक्का जाम आंदोलन आहे. देगलूर मधील सुद्धा ड्रायव्हर असोसिएशन, मालक असोसिएशन या ठिकाणी रस्त्यावर उतरले आहेत. येत्या तीन जानेवारीला संपूर्ण भारतासोबत देगलूरमध्ये सुद्धा उग्र आणि तीव्र आंदोलन, रास्ता रोको या ठिकाणी राहण्याचं निवेदन या ठिकाणी ड्रायव्हर असोसिएशनच्या वतीनं देण्यात येत आहे. मी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं या ड्रायव्हर असोसिएशनला या ठिकाणी पाठिंबा देऊन त्यांचं जे आंदोलन आहे, नियोजित आंदोलन आहे, त्या आंदोलनाला आमचा पूर्णतः या ठिकाणी पाठिंबा जाहीर करतो आणि येणाऱ्या तीन तारखेला या आंदोलनामध्ये आम्ही सुद्धा सहभागी होणार असं जाहीर करतो.
केंद्र शासनाने जे ड्रायव्हरच्या संबंधी जे कायदे बदल केला आहे तर त्याबद्दल तुमचं काय मत आहे?
माझं मत असं आहे, मी देगलूर तालुक्याच्या पूर्ण ड्रायव्हरच्या वतीने सांगतो की हा जे काळा कायद्यात आलेला आहे,
पहिलं आपलं पूर्ण नाव?
हनुमंत बाबू वाघमारे जाहूरकर, सगळ्या ड्रायव्हरच्या वतीने मी असं सांगतो की हा जे काळा कायदा माननीय गृहमंत्री अमित शहाने आणलेले आहे हे तात्काळ मागं घ्यावे, नाहीतर या सगळ्या ड्रायव्हरच्या वतीनं ड्रायव्हरकडून या देशाची अर्थव्यवस्था पडून जाईल. पहिला मुद्दा. आणि दुसरा मुद्दा, माझ्या सगळ्या ड्रायव्हर भावाला सांगणं एवढंच आहे की आपण माकडाच्या हातात कोलीत दिलेलो आहोत आणि ते माकड गोरगरिबाच्या झोपड्यावर लावत चालले असेल. हा कायदा जाणून बुजून आणलेला आहे, कारण का की S C, S T, O B C, Sikh आणि मुसलमान हा समूहातले सगळे ड्रायव्हर आहेत आणि या सगळ्या समूहाला गुलाम कसं बनवायचं ह्या षडयंत्र चालू आहे. म्हणजे माझ्या माझ्या हातून ॲक्सिडेंट झालं आणि मला सात लाख दंड आणि दहा वर्षाची सजा झाली तर माझ्या घरचे सगळे लाचार होतील आणि लाचार झालेला माणूस गुलाम असतो. हा अशा प्रकारचा कायदा आणून सगळ्या लोकांना या बहुजन समाजाला गुलाम करून आपण राज्य करण्याचं काम हे सरकार करत आहे. आणि ह्याच्या पुढं आता इथून सगळ्या माझ्या ड्रायव्हर भावाला आणि सगळ्याला सांगणं असं आहे की बाबा ह्या माकडाच्या हातात कोणीच देऊ नका आणि हे सरकार इथून पडली पाहिजे.
म्हणजे अल्पसंख्याक असणाऱ्या ड्रायव्हरना वेठीस धरण्यासाठी हा कायदा आहे असं
आणि हा हो हो हा सगळ्या म्हणजे आता ड्रायव्हर कोण येतो, ड्रायव्हर मध्ये S C, S T, O B C, मुसलमान शिकत येतात ना, बाकीचे काय मोठे उद्योगपती ड्रायव्हर होत नाहीत. हे सगळ्यांनी ड्रायव्हर करतो आणि सगळ्या ड्रायव्हरला आणि सगळ्याला ह्या गुलाम बनण्यासाठी हा षडयंत्र करून कायदा आणलेला आहे. ते कायदा तात्काळ मागे घेण्यात यावा अशी आमच्या सगळ्या ड्रायव्हर भावाकडून आम्ही अमित शहाला असं हे सांगू शकता की बाबा हे कायदा मागे घे.
अमित शहा
जातीवादी सरकार, जातीवादी सरकार, अमित शहा, ड्रायव्हर एकता.
मुर्दाबाद, मुर्दाबाद,
ड्रायव्हर एकता.
केंद्र सरकारचं करायचं काय?
केंद्र सरकारचं करायचं काय? हुकुमशाही सरकारचं करायचं काय? केंद्र सरकारचं करायचं काय? हुकुमशाही सरकारचं करायचं काय? ह्या माकडाचं करायचं काय? जय शिवराय, जय भीम, जय लहुजी. चला.